नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत अजूनही महिलांनी जर अर्ज केला नसेल तर ही शेवटची संधी आहे. या संदर्भात तारीख वाढ केलेली आहे, मुदतवाढ केलेली आहे. GR या संदर्भातलं महत्त्वपूर्ण आलेला आहे. नक्की काय GR आहे, कधीपर्यंत मुदतवाढ केलेली आहे, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणी सुधारणा करण्याबाबत महाराष्ट्र शासन अंतर्गत 2 सप्टेंबर 2024 रोजी हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. तर यामध्ये प्रस्तावना काय आहे, तर राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. तर मित्रांनो, 31 ऑगस्ट 2024 पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येईल. तसेच 31 ऑगस्ट पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना 1/7/2024 म्हणजे 1 जुलै पासून दरमहा 1500 रुपये आर्थिक लाभ देण्यात येत आहे. या मोहिमेअंतर्गत नोंदणीबाबतच्या कार्यवाही संदर्भात वेळोवेळी आवश्यक त्या सूचना देण्यात येतील असे स्पष्टपणे करण्यात आलेले आहे. त्यानुसार या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांनी 31 ऑगस्ट 2024 नंतर नोंदणी करण्यास मुभा देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. म्हणजे 31 ऑगस्ट ही शेवटची तारीख होती, पण शासनाने आता ती वाढवलेली आहे, म्हणजे ती मुभा दिलेली आहे. ठीक आहे, याबाबत आपण शासन निर्णय पाहून घेऊया. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व पात्र महिला लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर 2024 मध्ये या योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्यास मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे ऑगस्ट तारीख शेवटची होती, म्हणजे 31 ऑगस्ट ही शेवटचा महिना होता. तर आता शासनाने ती वाढून सप्टेंबर महिना केलेला आहे. ज्या महिलांनी लाभ घेतलेला नाही, जे वंचित आहे, त्यांनी 30 सप्टेंबर पर्यंत याचा लाभ करून घ्या. त्यामुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म तुम्ही लवकरात लवकर भरून घ्या. तथापि या योजनेअंतर्गत नोंदणीबाबतच्या कार्यवाही संदर्भात वेळोवेळी आवश्यक त्या सूचना देण्यात येतील. जर अजून काही चेंजेस झाले तर त्याबाबतचे सुद्धा शासन निर्णय घेण्यात येणार आहे. ठीक आहे, तर मित्रांनो, हा जर शासन निर्णय तुम्हाला पाहिजे असेल तर www.maharashtra.government.in या संकेतस्थळावरती हा उपलब्ध आहे. त्यामुळे जर तुम्ही अर्ज केला नसेल तर लवकरात लवकर अर्ज करून घ्या. 30 सप्टेंबर ही शेवटची तारीख असणार आहे. आणि मित्रांनो, चॅनल ते नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन अपडेट तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.